तर दुसरीकडे Aurangabad मध्ये अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी झालेली आहे, प्रचंड गर्दी झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तहसील कार्यालयात ही तुफान गर्दी झाली आहे. इच्छुक उमेदवारांची चांगलीच तुंबळ गर्दी या ठिकाणी झालेली आहे. Aurangabad जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयात हेच चित्र आहे. एकीकडे कोरोनाचं संकट सगळ्यांच्या समोर आहे, अशात गर्दी करू नये असं आवाहन सरकारकडून केलं जात आहे. मात्र सरकारच्या या आवाहनाला आणि अर्थात गाईडलाईन्सना बाजूला सारत त्यांच्याकडे नजरअंदाज करत उमेदवार फॉर्म भरण्यासाठी गर्दी करतायत. तर थेट या सगळ्या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी दत्ता कानवटे यांच्याकडनं. दत्ता, ही प्रचंड मोठी गर्दी दृश्यांमध्ये दिसते आहे. आत्ताच म्हणजे आता जेव्हा अगदी 1.5 तासापेक्षा सुद्धा कमी वेळ हातात उरलेला आहे या उमेदवारांच्या, असं असतानाच आत्ताचं नेमकं चित्र काय आहे?
नक्कीच श्रुती, Aurangabad जिल्ह्यातल्या 9 तालुक्यांमध्ये 618 ग्रामपंचायतीची निवडणूक सुरू होत आहे आणि यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांची प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. 9 तालुक्यातल्या प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची व्यवस्था करण्यात आली होती आणि त्या प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. वैजापूर आहे, फुलंब्री आहे किंवा गंगापूर हे जे तालुके आहेत या तालुक्यांमध्ये जास्त ग्रामपंचायती आहेत, त्यामुळे या तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. ऑनलाईन फॉर्म भरून तो खरं तर तहसील कार्यालयात सबमिट करायचा होता, मात्र काल offline पद्धतीने सुद्धा अर्ज दाखल करून घ्यावेत असा शासनाने सूचना केल्यानंतर आज अर्ज दाखल करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा सुद्धा फज्जा उडालेला आहे, किंबहुना कोरोनाचा सुद्धा लोकांना विसर पडलाय की काय असं भीती जी वाटावी असं चित्र सध्या या ठिकाणी दिसत आहे. श्रुती.
निश्चितच दत्ता, अपडेट्स घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद.